हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बिना कॅनव्हासचा काठाची डिझाईन कशी बनवायची तो व्हिडिओ बनवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर इथं मी गळा रुंदी घेते आहे. बॅक साईडवर तुम्ही कोणत्या पण म्हणजे तुमच्याकडे जर ब्लाऊजचं काठ वगैरे असेल तर तुम्ही या पद्धतीने डिझाईन बनवू शकता. खालच्या साईडने 2.5 इंच गळा रुंदी घेतली आहे, असा बॉक्स काढून घेतला आहे आणि वरच्या साईडला शोल्डरच्या साईडला मी गळा रुंदी जी आहे ती 2.25 इंच ठेवलेली आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता मी या पद्धतीने डिझाईन काढून घेते आहे. तर आपल्याकडे काठ आहे साडीतला, त्या काठाचीच आपण डिझाईन बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम झटपट तयार होणारी. आणि तुम्ही शिलाई पण चांगल्यापैकी घेऊ शकतात या पद्धतीने जर ब्लाऊज स्टिच केला तर अगदी 10-15 मिनिटामध्ये ही डिझाईन तयार होऊन जाते. तर आणि कॅनव्हास पण वापरायचा नाही, काही नाही, खूप सुंदर याचा लुक वगैरे येतो. तर तुम्ही या पद्धतीने बघा मी डिझाईन काढून घेतलेली आहे. आणि हो, तुम्हाला डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर आतला जो गळा आहे तो मी फक्त कट केला आहे, बाहेरचा गळा नाही कट केला. तर कॅनव्हास असता तर आपण कॅनव्हासचं बाहेरची डिझाईन कट केली असती, पण आपल्याला बिना कॅनव्हासचा शिवायचा आहे तर मी आतलाच गळा कट करून घेतलेला आहे. आता हा काठ मी या पद्धतीने ठेवला आणि आपल्याला टीप मारायला मी काठ जरा कडेला सोडलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि आतला काठ या पद्धतीने ठेवून जरा खालून पण चेक करायचा आहे आपला काठ कुठे येतोय म्हणून, परत डिझाईनमध्ये आपल्या आली पाहिजे काठ. तर या पद्धतीने मी बघा थोडंसं कट लावून घेतलं. तर आता या पद्धतीने मी थोडासा काठ जो आहे ना तो असा कडेने आकार देऊन कट करून घेते. इथं तुम्ही दुसरा पण आकार देऊन घेऊ शकता साईडनी, बाहेरच्या साईडनी तुम्हाला जी काही डिझाईन द्यायची असेल ती. तर या पद्धतीने आपला काठ बघा आता सुईच्या बाजूने आपण तो काठ जो आहे काठ ठेवलेला आपण उरवला होता थोडासा काठ, तेवढा आपल्याला इथं जोडून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. तर आपली फायनली डिझाईन या पद्धतीने दिसणार आहे. तर आपला जो काही ब्लाऊज पीस आहे ना त्याच्यावरती उलट्या बाजूवरती फक्त आपल्याला हे अस्तर याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर मी इथं कमरपट्टी पण दुसरी जोडणार आहे अस्तरची, त्यामुळे मी याच्यावरती फक्त एक टीप मारून घेते, म्हणजे चारी बाजूने याला पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला अस्तरला. तर या पद्धतीने आपण इथं करून घेतले बघा, टीप मारून घेते. तुम्हाला व्हिडिओत काही समजलं नाही तर कमेंट करून नक्की सांगा, आपण याच्यावरती पुन्हा एकदा व्हिडिओ नक्की बनवू. आणि व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला डिझाईन कशी वाटली ती सुद्धा मला शेवटी व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट करून सुद्धा नक्की सांगा. खालच्या साईडनी कमरेला पण मी लगेच टीप मारून घेते, म्हणजे हे अस्तर आहे ना आपण ब्लाऊज पीसला जॉईंट करून घेतोय. आता साईडनी सगळं अस्तर जे आहे ते ब्लाऊज पीसला या पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे.
तर या पद्धतीने आता साईडचा कपडा आपला जो पण आहे आतला बाहेरचा एवढाही आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला डिझाईनचे व्हिडिओ बघायला आवडतील की ब्लाऊज पेपर कटिंग बघायला आवडेल मला तेही कमेंट करून नक्की सांगा. आता मी आतला ब्लाऊज जो आहे ना तो इथं मी कट करून घेतलं आणि साईडचा कपडा पण मी इथं कट करून घेते. आपला इथं ब्लाऊज पीस जो आहे ना तो इथं कट करून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही साईडची डिझाईन बाहेरची डिझाईन वेगळी पण घेऊ शकता, मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं. तर त्या पद्धतीने तुम्ही काठाच्या बाहेरून डिझाईन वेगळी पण घेऊ शकता. इथं आपल्याला उलटा भाग करून घ्यायचा आहे आणि कॅनव्हास जो आहे ना तो या पद्धतीने उलटा वरती घ्यायचा आहे आणि जो सरळ भाग आहे तो आपल्याला खालच्या भागावरती ठेवून द्यायचा आहे. बघा या पद्धतीने, जेणेकरून आपण दुसऱ्या साईडने फोल्ड उलटी बाजू सरळ बाजू केल्यानंतर हा भाग जो आहे तो आपला सरळ बाजूवरती ना, या पद्धतीने आपण इथं हा काठ जो आहे तो तंतोतंत या पद्धतीने लावून चेक करून घ्यायचा आहे, कुठं कमी जास्त तर नाही ना. आणि मग त्यानंतरच आपण हा काठ जोडायला सुरुवात करायची आहे. तर मी इथं बघा या पद्धतीने एकदम व्यवस्थित आपला काठ कुठं कमी जास्त झाला नाही आणि व्यवस्थित आपण इथं हा काठ जोडून घेतला. तर टक्स अगोदर मारायचे नाही आहेत, आपण जे टक्स मारतो ते अगोदर मारायचे नाही आहेत, जेणेकरून मग आपली हा काठ जो आहे ना तो व्यवस्थित बसत नाही. मग सर्वात पहिलं आपल्याला ही डिझाईन करून घ्यायची आणि त्याच्यानंतरच टक्स मारायचे आहे, जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. त्याच्यानंतर बघा हा काठ जो आहे ना आपण सरळ भागावरती या पद्धतीने वरती आणायचा आहे आणि वरती आणल्यानंतर बघा या पद्धतीने छान फिनिशिंग सहित आपल्याला याच्यावरती एक टिप मारून घ्यायची आहे. तर या पद्धतीने एकदम सोपी डिझाईन आहे, बिना कॅनवासची, अगदी झटपट आणि पटकन अशी होईल अशी डिझाईन आहे. आणि तुम्ही ह्या ब्लाऊजची शिलाईसुद्धा चांगल्यापैकी घेऊ शकता. तुमच्याकडे किती शिलाई आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर या पद्धतीने आपण काठाच्या एकदम कडेने टीप मारून घ्यायची आहे. तर बघा आपली वरची जी डिझाईन आहे म्हणजे आपण जो कडाने टीप मारली ती आपली इथं टीप मारून झालेली आहे. आता आपलं जो काही पीस आहे साईडचा आहे कपडा आपला काठाचा त्याच्यावरती पण आपण कडेने अशी टीप मारून घेणार आहे. इथं तुम्हाला वाटलं की फोल्ड करून टीप मारायची तर तुम्ही फोल्ड करून पण टीप मारू शकता. तर मी याच्यावरनं लेस लावणार आहे, त्यामुळं मी इथं फोल्ड केलेलं नाही आहे. पण जर तुम्हाला वाटलं की आपल्याला लेस वगैरे टाकायची नाही, मग आपण याला फोल्ड करून पण तुम्ही लेस वगैरेच टाका, जेणेकरून फिनिशिंग छान दिसते ब्लाऊजला. आणि फोल्ड करूनही तुम्ही वरतून नंतरून लेस टाकू शकता. तर मी इथं आता बघा आपण काठ जो आपण जिथं कड होती आपली काटाची त्याच्यावरतून मी अशी छान अशी एक लेस लावून घेते. तर त्याचा फायनली लुकसुद्धा खूप सुंदर आहे. याला नंतरून आपण नॉड आणि लटकन पाहिजे असेल तर लटकन आणि किंवा तुम्ही आपलं साडीतलेच फुल करून टाकायचं तर फुल करून पण टाकू शकतो. तर या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे खालच्या साईडला कमरपट्टी जॉईन करायची आहे, त्याचबरोबर अजून आपल्याला टक्सही मारायचे आहेत. तर लेसला टीप मारल्यानंतर लेसवर आपला काटाच्या कडेने आपल्याला डबल टीप मारून घ्यायची. हे डबल टीप मारायला अजिबात विसरू नका. तर या पद्धतीने पाहू शकता तुम्ही फायनली लुक किती छान आलाय. तर मी इथं आता सर्वात पहिलं टक्स मारून घेते. आता तर अगोदरच टक्स मारायचे नाही आहेत, याची काळजी घ्या, नाहीतर मग तुमचं ब्लाऊजचं जे काय आपण डिझाईन लावतो त्याच्यामध्ये फिनिशिंग येत नाही, मागे पुढे कपडा होऊन जातो, कारण की कपडा जो आहे तो फाकला जातो. त्यामुळे तुम्ही टक्स जे आहेत ते नंतरूनच मारायचे. तर बघा या पद्धतीने आपलं बॅकसाईड तयार झाली. आता इथून आपल्याला कमरपट्टी जोडायची आहे, नॉड फुल टाकून घ्यायचं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.